नमस्कार, Mummy's Foods and Kitchenमध्ये मी रेणुका तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आता मस्त असे आपण दिवाळीचे नवनवीन असे पदार्थ बनवणार आहोत. तर आपण आजपासून दिवाळी पदार्थ बनवायला सुरुवात केलेली आहे. तर आपण सर्वात आधी गोडापासून सुरुवात करूया. तर आपण सर्वात सोपे, पाकही न बनवता असे झटपट होणारे आणि व्यवस्थित असे तीन ते चार महिने टिकणारे असे आपण हे आज रव्याचे लाडू बनवणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने झटपट होणारा आणि अप्रतिम असा. तर त्यासाठी आपल्याला रवा घ्यायचा आहे आणि रवा आपल्याला इथे चार वाटी घ्यायचा आहे. तर त्याच्या निम्मे आपल्याला इथे साखर घ्यायची. तर साखर इथे आपल्याला दोन वाटी घ्यायची आणि एक वाटी साजूक तूप. तर जेवढा रवा घेतला त्याच्या निम्मे आपल्याला साखर आणि साखरेच्या निम्मे आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. अतिशय असे परफेक्ट मेजरमेंटमध्ये आपल्याला ह्या साखरेपासून आपल्याला पाक न बनवता झटपट होणारा, म्हणजेच पाक बनवला नाही तर आपले लाडूही बिघडत नाही आणि पेढ्यासारखे अतिशय असे मऊसूत आपले हे रव्याचे लाडू झटपट होतात. तर तुम्ही अतिशय नवीन असणार किंवा पहिल्या वेळेस हे लाडू बनवून बनवत असणार तरीही तुमचे लाडू अजिबातच चुकणार नाहीत. तर अशा पद्धतीने आपण आता मंद गॅसवरती चार वाटी रवा मोजून पॅनमध्ये अतिशय असा व्यवस्थित आपल्याला आता भाजून घ्यायचा आहे. तर आपल्याला सर्वात महत्त्वाची ट्रिक लक्षात घ्यायची की आपल्याला हा रवा भाजत असताना गॅस फुल या मीडियम फ्लेमवरती न करता मस्त असा मंद आचेवरती पाच ते सहा मिनिटभर छान असा हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर पाच ते सहा मिनिटानंतर आपल्याला इथे आपण जी एक वाटी साजूक तूप घेतलेले ते आपल्याला इथे पाऊण वाटी घालून घ्यायचे आणि थोडे आपल्याला दोन ते चार चमचे साजूक तूप उरवून घ्यायचे. तर नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटी मी दाखवणारच आहे की उरवलेल्या तुपाचे आपल्याला काय करायचे, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर आपल्याला आता हे साजूक तूप व्यवस्थित आपल्याला ह्या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर आपण हे गॅस मंद आचेवरती रवा भाजलेला आहे, तर त्यामुळे काय होतं तर आपल्या रव्याचा रंगही बदलत नाही आणि आपले लाडूही छान असे पांढरे शुभ्र दिसतात आणि रवाही आपला व्यवस्थित असा भाजला जातो, म्हणून लाडूही आपले खूपच छान असे चवीला मस्त असे अप्रतिम लागतात. तर या लाडूंमध्ये तुम्हाला खवाही घालण्याची गरज पडत नाही किंवा जास्तीचे काही एक्स्ट्राचे करण्याची गरज पडत नाही. तर अशा पद्धतीने आपण आता व्यवस्थित यामध्ये आता साजूक तूप मस्त असे गरम करून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला सर्वात आधी इथे आता एका मिक्सरच्या जारमध्ये आपण जी दोन वाटी साखर घेतलेली आहे ती साखर आपल्याला आता व्यवस्थित अशी ग्राइंड करून घ्यायची. जर तुमचा मिक्सरचा जार छोटा असेल तर तुम्ही ही साखर दोन वेळाही ग्राइंड करू शकतात. तर यामध्ये आपल्याला लाडूची चव छान अशी मस्त सुगंधित वाढवण्यासाठी मी ते एक चमचा विलायची पूड घेतली. आता आपल्याला मिक्सर ऑन ऑफ करत व्यवस्थित आपल्याला ही साखर ग्राइंड करून घ्यायची. जर तुमच्याजवळ विलायची पूड नसेल तर तुम्ही यामध्ये साखरेमध्ये अखंड विलायची घालून तीही ग्राइंड करू शकतात. तर अशा पद्धतीने आपली साखर छान अशी ग्राइंड झालेली आहे, ती आपण आता एका परातीमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे मी टोटल दोन वाट्या साखर छान अशी ग्राइंड करून घेतली. तर आपण जे दोन ते तीन चमचे साजूक तूप उरवून घेतलेले होते ते आपण आता एका तडका पॅनमध्ये घालून घेणार आहोत. आणि साजूक तूप आपल्याला हे थोडे गरम करून घ्यायचे किंवा वितळून घेतले तरीही चालणार आहे. तर हे तूप आपल्याला जास्तीचे कडकडीत न गरम करता थोडे वितळले की लगेच गॅस बंद करायचा. आणि त्यामध्ये आता मी इथे एक वाटी म्हणजे पंधरा ते वीस बदाम घेतले, ते थोडे जाडसर असे कट करून आपल्याला ह्या गरम तुपामध्ये घालून घ्यायचे. तर बदाम हे जास्तीचे तुपामध्ये न परतवू देता आपल्याला फक्त ते गरम तुपात घालून घ्यायचे. तर ती प्रोसिजर झ करत झाल्यानंतर आपल्याला इथे आपला रवाही छान असा आता थंड झालेला आहे. आणि आता पुन्हा आपल्याला हा रवा मिक्सर ऑन ऑफ करत मिक्सरला फिरवून घ्यायचा. तर लक्षात ठेवायचे आहे, तर आपल्याला हा रवा मिक्सरला फिरवत असताना आपल्याला पूर्णपणे थंड हवा आहे. तर जर तुमचा रवा गरम असेल तर आपण ह्या पिठी साखरेमध्ये घालतो तेव्हा ही साखर वितळते आणि आपले लाडूही व्यवस्थित होत नाही. तर अशा पद्धतीने आपण आता हा रवा थंड झाल्यानंतर व्यवस्थित असा हा मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आणि आपण जे आता बदाम साजूक तुपामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत तेही आपल्याला आता ह्या रव्यावरती व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. आणि आता मी छानच अजूनच ते लाडू मस्त असे चवीला अप्रतिम लागण्यासाठी त्यामध्ये बेदाणेही घालून घेतले. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे मस्त मिक्स करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकतात इथे मी विलायची पूड घातल्यामुळे खूपच छान असा मस्त यामध्ये सुवास येत आहे आणि लाडूंची चवही खूपच छान अशी होते. तर इथे साजूक तूप आणि विलायची पूडमुळे ह्या लाडूंचा मस्त असा सुगंध व्यवस्थित असा घरभर असा दरवळलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता हे सर्व साहित्य व्यवस्थित असे चमच्याने दाबून मिक्स करून घ्यायचे. म्हणजे यामध्ये सर्व जिन्नस व्यवस्थित असे मिक्स होतात किंवा यामध्ये गुठळ्या राहत नाही. तर इथे मी एक छोटा चमचा घेतलेला आहे. तो चमचा आपल्याला अर्ध भरून व्यवस्थित असा दाबून आपल्याला वरचा भाग काढून आणि एका तळ हातावरती घेऊन अलगद हाताने आपल्याला आता याचे लाडू बनवून घ्यायचे. मी आता इथे चमच्याचा वापर का केला आहे, तर आपल्याला इथे सर्व लाडू जर एका साईजचे हवे असतील तर इथे आपल्याला चमच्याचा वापर करायचा आहे. जर तुम्हाला थोडे लहान मोठे झाले तरीही चालणार असेल तर तुम्ही डायरेक्ट हातामध्ये याचे बॅटर घेऊन हा लाडू तुम्ही बनवू शकतात. बघू शकतात काहीच आपल्याला इथे मेहनत करण्याची गरज पडत नाही किंवा लाडू होत नाही किंवा आपला पाक बिघडला यामध्ये काहीही आपल्याला टेन्शन न होता आपले मस्त असे साप साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारा तीन ते चार महिने टिकणे टिकणारे आपले हे रव्याचे ह्या दिवाळीला लाडू मस्त असे झटपट असे तयार झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने आपण आता सर्व लाडू व्यवस्थित असे तयार करून घेणार आहोत.
तर ह्या दिवाळीला तुम्हीही अशा पद्धतीचे लाडू नक्कीच बनवून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी तुम्ही मम्मीज फूड अँड किचनला सबस्क्राईब करा, शेजारचे बेल आयकॉनचे बटनही दाबा, म्हणजे सर्वात आधी नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि मला कमेंटमध्येही कळवत जा की माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या. लाईक करा, शेअर करा, खात रहा, मस्त रहा आणि दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.